श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या adhyatmik shivpuran या चॅनलवरती. देवादिदेव महादेव म्हणजेच नाथांचे नाथ भोलेनाथ विश्वपती अधिपती यांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत. चला तर मग आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूयात. आज आपण भगवान शिवशंकराचा विशेष असा महिना, अतिशय शीघ्र फळ प्राप्त करणारा, आपल्या भक्तांना इच्छा पूर्ण करणारा महत्त्वपूर्ण असा महिना श्रावण महिना चालू होत असून श्रावण महिन्याच्या पहिल्या दिवसापासून तुम्ही भगवान शिवशंकराची पूजा, आराधना, उपासना, नामस्मरण, पारायण करताना आपल्या प्रत्येक भक्ताला हे नियम माहीत असणे अतिशय आवश्यक आहे. श्रावण महिन्यात माता पार्वतीने प्रत्येक दिवशी शिवलिंग बनवून भगवान शिवशंकराची पूजा आराधना करून त्यांना प्रसन्न करून घेतले होते. माता जगतजननी माता पार्वती असून देवादिदेव महादेवाला प्रसन्न करून घेतले होते. आपण तर साम सामान्य सांसारिक व्यक्ती असून आपणही श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवशंकराला श्रद्धेने, विश्वासाने, मनोभावे प्रसन्न करून आपल्या संकटातून मुक्त करता आले पाहिजे, समस्यातून मुक्त करता आले पाहिजे. त्यासाठी आपल्याला फक्त शिवलिंगावरती मनोभावे पूजा करायची आहे. शिवालयात जाऊन करा किंवा घरातील शिवलिंगावर केले तरीही चालेल, तुमची इच्छा. आषाढ महिना चालू असला तरी एकादशीपासून चार महिने दैत्याचा काळ सुरू झालेला असून पौर्णिमेपर्यंत ऋषी, महर्षी, गुरु यांना कालावधीपर्यंत आपल्या भक्तांचे दैत्यापासून संरक्षण करण्याचे सांगितलेले असून त्यानंतर श्रावण महिन्यापासून कार्तिक महिन्यापर्यंत भगवान शिवशंकराच्या परिवाराला दैत्यापासून आपल्या भक्तांचे संरक्षण करण्यासाठी दिलेला असतो. आपल्याला या काळात श्रद्धेने, विश्वासाने भगवान शिवशंकराच्या अखंड परिवाराचा मनोभावे पूजा, आराधना, उपासना करत असताना हे नियमांचे पालन आवर्जून केले पाहिजे. चला तर मग त्या नियमांचे पालन करून भगवान शिवशंकराची पूजा आराधना मनोभावे करूयात. नंबर एक, आपण भगवान शिवशंकराच्या शिवालयात मंदिरात जातो त्यावेळेस आपल्याला श्रावण सोमवारी तसेच एखाद्या व्यक्ती श्रावण महिना अखंड भगवान शिवशंकराच्या मंदिरात जात असतात तर शिवमंदिरात जाताना पायामध्ये चप्पल घालायची नाही. शिवमंदिरात जाताना प्रसन्न मनाने, मनामध्ये द्विधा मन, अंधश्रद्धा, अविश्वास न ठेवता भगवान शिवाची आणि त्यांच्या कुटुंबाची सेवा करायची आहे. भगवान शिवाचे मनाम शिवाचे मनामध्ये नामस्मरण ठेवून आपल्या घरातून बाहेर पडायचे आहे. नंबर दोन, ज्यावेळेस प्रथम आपण भगवान शिवशंकराची पूजा करणार आहोत, अभिषेक करणार आहोत, एक लोटा जल समर्पित करणार आहोत, त्यावेळेस आपल्याला भगवान शिवशंकराची पूजा विधी करताना कधीही उभे राहून पूजा करायची नसून आपल्याला खाली जमिनीवर बसूनच भगवान शिवशंकराचे तसेच त्या पूर्ण परिवाराची पूजा विधी श्रद्धेने करायची आहे. तसेच शिवलिंगाची पूजा करते वेळेस आपल्याला दक्षिणेकडे पाठ करून उत्तरेकडे तोंड करून बसायचे आहे. आता श्रावण महिना सुरू होत असल्यामुळे मंदिरात खूप गर्दी असते. जर तुम्हाला अशा स्थितीत बसता आले नाही तर जिथे जागा मिळेल तिथे बसून तुम्ही मनोभावे पूजा केली तर भगवान भोलेनाथ ती सुद्धा तुमची इच्छा नक्की पूर्ण करतात. पण शक्य होईल तेवढे दक्षिणेकडे पाठ करून उत्तरेकडे तोंड करून भगवान शिवाची पूजा करणे अतिउत्तम मानले जाते. आध्यात्मिक पुराणात विशेष म्हटले आहे. नंबर तीन, शिव शिवलिंग जवळील दक्षिणेचा भाग हा भगवान शिवशंकराच्या पूजेचा अतिग्रह प्राप्त करणारा भाग मानला जातो. याशिवाय आध्यात्मिक पुराणात असे म्हटले आहे, भगवान शिवशंकराचे पूजा करणाऱ्या प्रत्येक भक्ताने आपल्या कपाळाला त्रिपुंडाने भस्म लावूनच भगवान शिवाची पूजा आराधना करावी. नंबर चार, पूजा करत असताना आपल्याकडे एखादे रुद्राक्ष असेल किंवा रुद्राक्षाची माळ असेल तर रुद्राक्ष धारण करून भगवान शिवाची पूजा करणे अतिफलदायी मानले जाते. यामुळे भगवान शिवशंकर लवकर प्रसन्न होतात. तसेच एक लोटा जलामध्ये रुद्राक्ष टाकून शिवलिंगावर समर्पित करावे आणि जिथे भगवान शिवाचे जलाधारी आहे तिथे भगवान शिवाचे चरण आहे तिथे पाणी एका पात्रात घेऊन आपल्या घरामध्ये शिंपडावे. दैत्य शक्तीचा प्रभाव आपल्या घरामध्ये होत नाही. नंबर पाच, भगवान शिवशंकराला श्रावण महिन्यात या वस्तू मनोभावे समर्पित केल्याने खूप फलदायी ठरते. प्रथम वस्तू आहे बेलपत्र. तुम्हाला बेलपत्र प्राप्त नाही झाले तर शिवलिंगावरील एक बेलपत्र स्वच्छ धुवून घेऊन ते समर्पित करावे. तुमच्याकडे एखादी शिवा शिवाला प्रिय असणारी वस्तू नसली तरी चालेल, पण बेलपत्र हे असणे अति आवश्यक आहे. कारण सुवर्णाचे जेवढे महत्त्व नाही तेवढे भगवान शिवाला शिवलिंगावर एक बेलपत्र समर्पित करण्याचे महत्त्व आहे. या महिन्यात भगवान शिवाची बेलपत्राशिवाय पूजा करणे वर्ज्य मानले जाते. नंबर सहा, भगवान शिवशंकराला पाणी हे अतिप्रिय आहे. भगवान शिवाला जलाचा अभिषेक करताना आपल्या घरूनच पाणी घेऊन जावे. आपण जर मंदिरात जल घेतले तर आपल्या खात्यातील ते पुजाऱ्याला पुण्य प्राप्त होते. त्यामुळे तुम्हाला पाणी घेऊन जाताना प्रॉब्लेम येत असेल तर बॉटलमध्ये घेऊन जाऊन मग एका तांब्यामध्ये ते टाकून मगच भगवान शिवाला त्याचा अभिषेक घालावा. अभिषेक करत असताना प्रथम भगवान शिवशंकराची जलाधारी चरणस्पर्श आहे तिथे जल समर्पित करावे. त्यानंतर उजवीकडे श्री गणेश आहे, डावीकडे कार्तिकेय आहेत. यानंतर अशोक सुंदरी माता पार्वतीचे हस्तकमल. त्यानंतर जिथे शिवलिंगावर पाणी थेंब थेंब पडत असते त्या ठिकाणी थोडेसे जल टाकून आणि सगळ्यात शेवटी भगवान शिवाच्या कंकरवर साळुंक्यावरती समर्पित करावे. याने भगवान शिवशंकराचा परिवार प्रसन्न होऊन त्याचा मोठ्या प्रमाणात आपल्याला आशीर्वाद प्राप्त होतो. तुम्हाला शक्य असेल तर प्रत्येकाकडेच या वस्तू असतात असे नाही, त्यामुळे एक लोटा जलामध्ये काळे तीळ, मध, साखर, तांदूळ शिवलिंगाला ते जल समर्पित करावे. नंबर सात, भगवान शिवशंकराला पांढरे इबीत, लाल चंदन, पिवळे चंदन, भस्म अतिशय प्रिय आहे. भगवान शिवशंकराचे स्मशानात स्थान असल्यामुळे भगवान शिव शंकराला भस्म हा अतिप्रिय आहे. त्यामुळे एक लोटा जलामध्ये भस्म टाकून शिवलिंगावर समर्पित करावे आणि ते भस्म टाकलेले जल दुसऱ्या पात्रात घेऊन घरी घेऊन येऊन आपल्या मुख्य दरवाजाच्या थोडेसे शिंपडावे किंवा घरामध्ये सर्वत्र शिंपडल्याने वाईट निघून जाते. तर मी या आधीच्या व्हिडिओमध्ये तीन प्रकाराचे भस्म कसे तयार करायचे हे सांगितले आहे, तरीही मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, ते तुम्ही बघून करू शकता. नंबर आठ, भगवान शिवाला कधीही चंदन लावताना असताना भस्म लावत असताना त्रिपुंडाने लावावे. अगोदर मधले बोट आणि त्याच्या वरचे बोट या दोन बोटांनी रेषा ओढाव्या, त्यानंतर खालची बोटांनी एक आपली एक रेष ओढून त्यामध्ये ओम काढावे. असे म्हटले जाते, तुम्ही कितीही खचलेला असाल, कितीही तुमची परिस्थिती खचलेली असेल, बिकट झालेली असेल, तर या त्रिपुंडाने सुद्धा तुम्हाला भगवान भोलेनाथ खचलेल्या परिस्थितीपासून चांगल्या मार्गापर्यंत आणतात. पण तुम्हाला श्रद्धेने आणि विश्वासाने करायचे आहे. नंबर नऊ, भगवान शिवशंकराच्या शिवलिंगावर एकशे आठ बेलपत्र समर्पित करताना त्या प्रत्येक बेलपत्राला लाल चंदन, शुद्ध गाईचे तूप लावून समर्पित करून एक महामृत्युंजय मंत्र मनोभावे आणि श्रद्धेने म्हणायचा. मनात हा विचार आणायचा नाही का की हा उपाय कर मी करते, माझा पूर्ण होईल की नाही, तर मनामध्ये जो भाव आहे तो श्रद्धेचा भाव असावा. थोडा वेळ बसून प्रत्येक बेलपत्रावरील ते चंदन आणि तूप एका छोट्या डब्यात काढून रोज त्या तुपाला तुपा तुमच्या स्किनला लावावा. तुम्हाला जे काही स्किन प्रॉब्लेम, चर्मरोग आहे त्यातून मुक्तता मिळते. तुमच्या भाग्यात नसलेल्या गोष्टीसुद्धा तुम्हाला प्राप्त होतात. नंबर दहा, सोमवारच्या दिवशी भगवान शिवाला किंवा अखंड श्रावण महिन्यामध्ये दीपदान केल्याने सौभाग्याची प्राप्ती होते, ज्ञानाची प्राप्ती होते, चांगल्या मार्गाची प्राप्ती होते. त्या व्यक्तीच्या मनामध्ये कधीही अंधकार, सगळा अंधकार निघून जातो. त्यामुळे भगवान शिवशंकराच्या पूजामध्ये अकरा एकवीस असे दीपदान करावे, दीप प्रज्वलित करावे. नंबर अकरा, भगवान शिवशंकराला तुम्ही मनोभावे कुठलेही फूल समर्पित करा, पण त्यामध्ये केवड्याचे फूल हे कधीही समर्पित केले जात नाही. भगवान शिवशंकराला केवड्याचे फूल, फळ ते जे काही आहे ते वर्ज्य मानले जात आहे. भगवान शिवशंकराच्या अखंड परिवाराला श्रद्धापूर्वक कुठलेही फूल स्पर्श करून नंतर शिवाला समर्पित केले तर आपल्या हातामध्ये प्रत्येक गोष्टीत शोभा येते, प्रत्येक कामात यश येते. आपल्या हातावरील रेषा दुर्भाग्य दाखवतात, त्या भाग्यात बदलू शकतात. पण मनामध्ये कुठलीही अंधश्रद्धा न ठेवता श्रद्धेने आणि सकारमक सकारात्मकतेने आपल्या नशिबावर आणि हातावर विश्वास ठेवून ते फूल समर्पित करावे. स्व अनुभव. नंबर बारा, भगवान शिवशंकराला ज्यावेळेस आपण नैवेद्य समर्पित करतो असतो तर आपल्याला ते समर्पित करत असताना कधीही शिवलिंग, हस्तकमल किंवा त्याच्या परिवाराच्या ठिकाणी कधीही ते समर्पित करू नये. एक शिवलिंगाच्या अगोदर थोडासा भाग असतो तिथे एखादा कागद हंतरून त्याच्यावरती नैवेद्य फळ मनोभावे समर्पित करावे. त्यामध्ये तुम्ही शुद्ध गाईच्या दुधापासून बनवलेली तांदळाची खीर गूळ टाकून समर्पित करावे. जमत नसेल तर गुळाचा नैवेद्य दाखवला तरीही चालतो. फळामध्ये केळी ही अतिउत्तम फळ आहे. केळी भगवान शिवाला समर्पित केल्याने तुमच्या नैवेद्याचा भाग बनून भगवान शिवाचा आशीर्वाद प्राप्त होतो. नंबर तेरा, भगवान शिवशंकराचे चरणावरील जल घेतल्याचे घेतल्याने चौऱ्याऐंशी योनीचे पाप समाप्त होते. श्रावण महिन्यात या जग जागाचे खूप मोठे महत्त्व आहे. भगवान शिवशंकराला पूजाविधी करून मगच ते जल घ्यावे. ते जल आचमन केल्याने तसेच घरामध्ये शिंपडल्याने काशी विश्वनाथाचे दर्शन केल्याचे पुण्यफळ प्राप्त होते. घरामध्ये शिंपडल्याने शिवाचा अभिषेक केल्याचा पुण्यफळ प्राप्त होते. घरामध्ये कोणत्याही प्रकारचा दोष राहत नाही. श्रावण महिन्यात भगवान शिवाची, शिवलिंगाची आणि शाळीग्रामची, लड्डू गोपालाची मनोभावे पूजा केल्याने घरामध्ये कुठल्याही प्रकारचा वास्तुदोष, वाद विवाद राहत नाही. मैत्रिणींनो, आपल्या हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला आत्ता लगेच सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये जय हरी ओम नमः शिव नमो पार्वतीपती श्री हरी नमः असे टाईप करा. धन्यवाद.